आजरा महाविद्यालयातील रसायनशास्त्राचे प्राध्यापक डॉक्टर शिवानंद प्रकाश गजरे यांचे अभिनंदनीय यश. प्राध्यापक गजरे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह मिळवले भारत सरकारचे पेटंट. पाण्यामधील जीवनसत्व बी-२चे सेंद्रिय संयुग वापरून शोध घेणे झाले सोपे.
आजरा महाविद्यालयातील रसायनशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर शिवानंद प्रकाश गजरे यांनी यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ सायन्स, कराडचे डॉक्टर किशोर जगधने आणि इतर सहकाऱ्यांसह केलेल्या संशोधनास भारत सरकारकडून Device for Detection of Vitamin B2 in Water या शीर्षकाचं पेटंट प्राप्त झालंय. याबाबतचं अधिकृत प्रमाणपत्र नुकतंच त्यांना प्राप्त झालंय. शरीरातील जीवनसत्व बी-2 ऊर्जास्तर राखण्यास, मायग्रेनच्या निवारणात तसंच बी-6, बी-9 यासारख्या घटकांचं सक्रिय रूपात रूपांतर करण्यास मदत करत असल्यामुळं याचं आरोग्यदृष्ट्या महत्त्व लक्षणीय आहे. रायबोफ्लेविनच्या कमतरतेमुळं थकवा, नैराश्य, त्वचेचे आजार, डोळ्यांचे विकार इत्यादी समस्या उद्भवू शकतात. या संशोधनामुळं आता पाण्यातील जीवनसत्व बी-2चं सेंद्रिय संयुग वापरून अचूक आणि सुलभ शोध घेणं शक्य झालं असून हे तंत्रज्ञान आरोग्य आणि संशोधन क्षेत्रासाठी उपयोगी ठरणार आहे, असं प्राध्यापक गजरे यांनी सांगितलं. या यशस्वी संशोधनासाठी doctor G. B. Kolekar, doctor P. V. Anbhule, doctor A. V. Mali, doctor S. H. Burungle यांचंही मोलाचं सहकार्य लाभलं. प्राध्यापक गजरे यांच्या या यशाबद्दल जनता एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोकअण्णा चराटी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए. एन. सादळे, संचालक मंडळ, कार्यालयीन अधीक्षक योगेश पाटील आणि सर्व सहकारी प्राध्यापकांनी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.